मीरा इकडे बघ, काय केलं दाखव. काय काय लावलंस तू? काय लावलं? पावडर लावली? हा.
म्हणायचं हॅपी दसरा म्हणायचं म्हण.
1 2 3 happy Dasara.
हॅपी Dasara म्हण.
1 2.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना विजयादशमीच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. आणि आज आम्ही आता करत आहोत इकडे पूजेची तयारी. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आज मी बनवलं आहे पुरणाची पोळी आणि आता मी इकडे पूजा करून घेणार आहे. इकडे आलेली मीरू. काय मीरू, काय आहे? Say happy Dussehra. Happy Dussehra बोल की.
Happy
Happy Dussehra.
Happy Dasara.
Dussehra Dussehra नाही, दसरा.
Dussehra.
Dasara hi.
Hi happy Dussehra. Meetu काय करताय पप्पा?
Papa kata dia papa.
जय पप्पा करताय.
जय बाप्पा म्हण.
<laughs> देवाकडे बघायचं असतं.
बॅट केली ह्या वर्षी, मच निडेड आहे.
मला खूप आवडतात भार्गवला गोष्टी, पण तो नाही आहे घरी आता. आता ते तर किती खुश झाला असता, त्याच्या बॅटची पूजा होते म्हटलं.
हो, त्याच्या सायकलची पण होईल ना.
हा मीरू, तुझ्या सायकलची पूजा करायची? हो. जय बाप्पा. खुशाल ठेव.
जय बाप्पाकडे बघ.
तुला लाव कुंकू. हे बघ इकडे बघा. वा, छान दिसते मीरा, छान दिसते. चला आता गाडी आणि भार्गवच्या सायकलची पूजा करायची. भार्गव सध्या घरी नाही, तो स्कूलला गेलेला आहे. पण आल्यावरती तो म्हणणार आहे मला येऊस तर का नाही थांबलेलं, पण तो एकदम दुपारी येतो भार्गव आणि तोवर बराच उशीर झालेला असेल. चला या. कुठे करणार आहे पप्पा पूजा? मीरा तुझी सायकल बघ. गांधा लावायचा गांधा. मीरू प्रत्येक वेळेला मीराला चोवाळा जाते. मीरू तुझ्या सायकलला फुल ठेव, सायकलला फुल ठेव, तुझ्या फुल दे तुझ्या सायकलला ठेव. बस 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 बस. तू ठेवला फुल सायकलला? सायकलला फुल ठेवला. आता गाडीची टाइम विजतच चालय.
हे होते ना.
मीरू उचल ते कचरा, उचल उचल सगळा. मीरू फ्रॉक दाखव तुझा, फ्रॉक दाखव, फिरून दाखव एकदा, फिरून दाखव गोल गोल. ए मीरा इकडे इकडे फिरून दाखवा सगळं.
सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि हा दसरा सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. चांगली इन्व्हेस्टमेंट करा आणि काळजी घ्या.
हे मी इकडे बनवलेले आहे आमटी, भात आणि पोळ्या, आणि त्याच्यासोबत आहे दूध आणि त्याच्यावर खूप सारं तूप. कसं दिसतोय मीरा?
मीरा मीरा
पण छान दिसतोय. दादा कसा दिसतोय सांगा आधी. दादा कसा दिसतोय?
दादा गीते छान.
छान ना? बघू दादा इकडे बघ, छान दिसतोय.
मीरा मीरा शाचे
मीरा कशी आहे?
मीरा शांते.
सगळ्यांना बोल हॅपी दसरा बोल.
Hi, happy birthday.
Happy Dussehra.
Happy birthday.
तू बोल.
हॅपी दसरा.
म्हणजे?
Mira, happy birthday.
म्हणजे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तू
Happy birthday.
म्हणजे?
Birthday.
आणि आता मी भार्गवला आणि त्याच्या पप्पांना ओवाळणार आहे. आमच्या इकडे आपट्याची पानं नाही आहेत बिलकुल, तर भार्गवनी बघितले कसे दिसतात काय आणि तो बनवतोय आपट्याची पानं पेपरनी. बघू कसा बनवतोय तर. उघड म्हण दादाला,
Ogo bago.
दादा उघड म्हण.
Bago.
नाही.
दाखव ना एक मिनिट कसे बनवलेस बघू दे फक्त. दाखव. कट करतोय का दा?
हो.
छान झालेत. ये ना पटकन रेडी होऊन.
मला हे आवडत सगळ्यात जास्त.
केवढं मोठा बनवलायस ना ते खूप.
मग पान असतं ना मोठं.
बरं, लहान पण असतात पण छान बनवलेस. मेरू कसे बनवले दादानी पानं?
पाणी बागो इने.
कसे बनवलेत?
बागो पाणी गेलो होते.
पण छान बनवलेत ना?
चल बोल. हिने काय करते? हिने काय करते?
करतोय का?
करते बागोली.
हो छान दिसतंय मला. भार्गव कुर्ता खूप छान दिसतोय.
जरा तब्येत पाहिजे होती फक्त. मीरो.
हे घे सोनं घे, सोन्यासारखी राहा.
हे घ्या, सोनं घ्या सोन्यासारखे.
सोनं घे, सोन्यासारखं.
तुम्ही देतच नाही मला.
पप्पा.
म्हणायचं हॅपी दसरा म्हणायचं म्हण.
1, 2, 3.
हॅपी दसरा म्हण.
1, 2.
हॅपी दसरा म्हणायचे.
हॅपी दसरा म्हण मीरा.
अच्छा, इतके लाजत नाही. उठा.
आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब
Thank you for watching. Bye. Meera इकडे बघ, काय केलं दाखव. काय काय लावलंस तू? काय लावलं? पावडर लावली. अजून कुठे लावली मीरू?